हॅलो स तर मित्रांनो, नमो बुद्धाय. सर्व माझ्या बौद्ध बांधवांना, सर्व दलित पीडित वंचितांना भीम जन्मोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता वाजले आहेत बारा आणि हे लातूरचं बघा तुम्ही सीन बघू बघू शकता. तर सगळीकडे जल्लोष चालू आहे. बघा किती फटाके वाजतायत. मी खास शूटिंग करण्यासाठी आमच्या गच्चीवर थांबलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता हा भीम जन्मोत्सव किती जल्लोषात सगळीकडे साजरा होत आहे. बघू शकता तुम्ही.
बापरे, चौका भरले तिकडे सगळे फटाके.
बघा का बघा बघा ही आतिषबाजी. हेच तर आपलं भाग्य आहे. आणि या भारतात जर कुणी लास्टपर्यंत राहील तर ते आहेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध. यांच्याशिवाय ह्या भारताला पर्याय नाही. तर बघू शकता मित्रांनो, अतिशय सुंदर असं इथं दिसत आहे आतिषबाजी. बघा, बघू शकता तुम्ही, सगळीकडे बघू शकता. हे बघा, तर अतिशय आपल्या लातूरमधलं सुंदर असं वातावरण ह्या कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी मी खास तुमच्यासाठी हे आणलेलं आहे.
बापरे, टाउन हॉल वाजवायले.
माझ्या बघा टाउन हॉलचं आहे बघा लाइटिंग.
बापरे.
हे आपल्या बाबाचं पावर, हे आपल्या संविधानाचं पावर. ज्या लेकराला लोकांनी शाळेत बसू दिलं नाही तर त्या लेकराची शाळा अशी एक ही शाळा नाही की जिथं त्या लेकराचा आज फोटो नाही. तर मित्रांनो, अक्षरशः डोळ्यात पाणी येत आहे. आणि हे आपलं आहे, हे आपले आहेत बाबासाहेब, हे आहे त्यांचं वजन. समजलं का? माझा मिठू पण माझ्यासोबत आहे. आणि अतिशय दिवाळी काय असते तर दिवाळी साजरी करणाऱ्यांनी हे बघावं. ओ my God, बाप, अतिशय चोहो बाजूंनी तुम्ही बघू शकता. माझं लातूरच्या सेंटरमध्ये घर आहे आणि चोहो बाजूंनी तुम्ही बघू शकता केवढे फटाके आणि केवढे आतिषबाजी दिसते तुम्हाला. हे आहे टाउन हॉल, इकडं आहे विक्रमनगर, इकडं आहे आपलं प्रकाश प्रकाशनगर. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही काय आतिषबाजी आहे. दिवाळी साजरा करतात हिंदू लोक, तर त्यांनी बघावं लाग, समजून घ्यावं की खरी दिवाळी काय. तर बघा, जिकडं मी कॅमेरा फिरवतोय मित्रांनो तर तिकडून नुसतीच आतिषबाजी. हे आहे आपल्या बाबासाहेबाचं व्यक्तिमत्व, हे आहे त्यांची कीर्ती, हे आहे त्यांचं ज्ञान, हे आहे त्यांचं अफाट कार्य, अफाट त्याग हे त्यांचं प्रतीक. आणि जोपर्यंत ही पृथ्वी आहे तोपर्यंत आपले बाबासाहेब इथं आज अमर राहणार आहेत. आणि हे दृश्य आपण दरवर्षी पाहणार आहोत. तर मित्रांनो, अतिशय आनंद होतोय मला की तुम्हाला मी हे दाखवू शकत आहे. बघू शकता तुम्ही. वा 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 वा, हे आपलं power of power of doctor Babasaheb, power of संविधान, हेच आहे आपलं बुद्धिस्ट पॉवर मित्रांनो. आणि हे आपला एक दिवसाचा खर्च आहे मित्रांनो, कोट्यावधी रुपयामध्ये. बघितलं का? वा, जेवढा वेळ बघाल तेवढा वेळ डोळ्याचं पारणं फेडणार हे दृश्य. आणि हे आहे आपला बाबासाहेबाचा जन्म. बाबासाहेब आपले जन्मले म्हणून आपल्या सर्वांचे जीवन बहरले, नाहीतर हजारो करोडो करोडो बहुजन वंचित या मनुवाद्यांनी मारले. तर बघा, हे विहंगम दृश्य आहे पूर्ण लातूरमध्ये. जिकडं मी कॅमेरा फिरवतोय मित्रांनो, असं एकही बाजू नाही की जिथून फटाके आतिषबाजी आपल्याला दिसत नाहीये. तुम्ही सगळीकडे बघा, हे आपलं आहे लातूर. हे बघा मित्रांनो, आणि हा आपला व्हिडिओ लाखो करोडो व्ह्यूजमध्ये जायला पाहिजे, समजलं का? ह्याचसाठी तर घेतला आपण अल्ट्रा एस ट्वेंटी फोर. बघा, नॉनस्टॉप जवळपास आता पंधरा मिनिट झाले, ही आतिषबाजी अशीच चालू आहे मित्रांनो. पाहिलं का? वा वा वा, सुपर सुपर. तर thank you मित्रांनो, भीम जन्मोत्सवाच्या, आंबेडकर जयंतीच्या चौदा एप्रिलच्या खूप खूप कोटी कोटी शुभेच्छा. उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. चौदा एप्रिल सण भाग्याचा, जन्माला दिनांचा वाली, भीम जयंती आली रे दादा, भीम जयंती आली. अशी एकही बाजू नाही मित्रांनो की जिथून आपल्याला फटाके दिसत नाहीत. आज पूर्ण बुद्धिस्टच नाही तर पूर्ण बहुजन समाज हा सण, हा उत्सव, बाबासाहेबाचा जन्म हे सर्व आपले बहुजन समाज आज साजरा करीत आहेत मित्रांनो. बघून घ्या तुम्ही, हे आपलं लातूर. तर सुंदर असं तुम्हाला मला तर वाटतं की हा क्षण माझ्या आयुष्यातला सगळ्यात सुंदर क्षण आहे, जो की मी कॅमेऱ्यात कैद करत आहे मित्रांनो. खूप आनंद झाला आज. सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा, बाबासाहेबांना कोटी कोटी अभिवादन. नमो बुद्धाय, जय भीम.